मंडळी नमस्कार. भारतीय जनता पक्षामध्ये वेगवेगळ्या पक्षातून इन्कमिंग वाढलंय, खास करून काँग्रेसमधले, महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेसमधले बहुतांश लोक आता भाजपात यायला लागलीत. इतकी गर्दी वाढली आहे, इतकी गर्दी वाढली आहे की आता भाजप मूळ भाजपवाल्यांचा उरला नाही अशी स्थिती आली आहे. आणि भाजपवर टीका करणारे भाजपचे विरोधक असं म्हणतात की आता भाजपचंच काँग्रेसीकरण झालेलं आहे. एवढंच काय तर उपेक्षित असलेला भाजपचा कार्यकर्ता सुद्धा आमच्या पक्षाचे काँग्रेस झाले असं सांगू लागलाय. म्हणजे कोणी बघितले की काँग्रेसवालेच सापडतात आणि काँग्रेसवाल्यांना आता भाजपवाले म्हणून अशी बिरुद मिळायला लागलाय. काँग्रेस मुक्त भारत करता करता काँग्रेसयुक्त भाजप झाली आहे अशी स्थिती भारतीय जनता पक्षाची आलेली आहे. हे योग्य अयोग्य काय आहे नेमकं हे? तर माझं मत आहे की भाजपची काँग्रेस होणं आवश्यक आहे, आवश्यकच आहे. आता बरेच जण हिंदुत्ववादी तुटून पडतील माझ्यावर, मग भाजपला कशाला निवडून द्यायचं होतं, मग आम्हाला हिंदुत्वाचा वारसा कशाला घ्यायला सांगितला, हे अंधभक्त झालेले आहेत, तुम्हाला भाजपचा भाजप हिंदुत्ववादी वाटतो, तो हिंदुत्ववादी नाही. होय, मी पुन्हा सांगतो, भाजपची काँग्रेस झाली पाहिजे. का झाली पाहिजे? खूप सोपे सोपे लॉजिक्स आहेत, खूप सोपे सोपे. भारताला स्वातंत्र्य मिळत होतं, एकोणीसशे सत्तेचाळीसची गोष्ट सांगतोय मी. शेहेचाळीस सत्तेचाळीस या वर्षामध्ये स्वातंत्र्य मिळता मिळता ब्रिटिशांनी एक नवीनच पिल्लू सोडून दिलं होतं, ते म्हणजे भारताची फाळणी करण्याचं, विभाजन करण्याचं. अर्थात गांधींचा आग्रह नेहरूंना पंतप्रधान करण्याचा होता, काँग्रेसवाले नेहरूंना करायला तयार नव्हते, सगळ्यांचं मत सरदार पटेल होतं, पण गांधींची इच्छा होती व्हावं, ते झाले. जेव्हा काँग्रेस पक्ष ब्रिटिशांशी फाळणीच्या मुद्द्यावर बोलू लागला तेव्हा मुस्लिम लीगने आक्षेप घेतला. ते म्हणाले काँग्रेस हा मुसलमानांचा पक्ष होऊ शकत नाही, कारण काँग्रेसमध्ये मुसलमान असले तरीही काँग्रेस हा बहुसंख्य हिंदूंचा पक्ष आहे. त्यामुळं भारताची फाळणी करताना बोलणीच करायची असेल तर मुस्लिम पक्षाशी स्वतंत्रपणे झाली पाहिजे आणि त्यासाठी मुस्लिम लीग हा पक्ष त्याला लायबल आहे, पात्र आहे.
काँग्रेसमध्ये मुसलमान असले तरीही काँग्रेस हा मुसलमानांचा पक्ष नाही तर तो हिंदूंचा पक्ष आहे असं मुस्लिम लीग सांगत होती आणि काँग्रेसने ते मान्य केलं होतं की आम्ही हिंदूंचा पक्ष आहोत, तुम्ही बोलणी करायला मुस्लिम लीग सोबत मुस्लिमांचा पक्ष म्हणून करा. स्वातंत्र्याच्या आरंभी काँग्रेस आणि भाजप यांच्यामध्ये बोलणी होऊ लागली तो हिंदूंचा पक्ष आणि मुस्लिमांचा पक्ष म्हणून. पुढे स्वातंत्र्य मिळालं, फाळणी झाली. स्वातंत्र्याची पहाट उगवण्याच्या आधीच पाकिस्तान नावाचं राष्ट्र निर्माण झालं, ते मुसलमानांचं राष्ट्र झालं. भारत हिंदूंचं राष्ट्र झालं. पण भारतातल्या काँग्रेसवाल्यांनी आपण हिंदूंचा पक्ष आहोत हे विसरले, मुस्लिम लीगनी त्यांना हिंदूंचा पक्ष म्हणून नाव दिले हे विसरले आणि त्यांनी भारताला धर्मनिरपेक्ष राष्ट्र करण्याचा निर्णय घेतला. फाळणीच्या आधी हिंदूंचा पक्ष असलेला काँग्रेस हा कोणकोणत्या लोकांनी युक्त होता? राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना होण्याच्या आधी एकोणीसशे पंचवीसच्या आधी डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार हे काँग्रेसचे निस्सीम कार्यकर्ते होते. आताचे सरसंघचालक मोहनजी भागवत यांचे आजोबा हे चंद्रपूर जिल्ह्यातले काँग्रेसचे प्रमुख होते, म्हणजे अगदी अध्यक्षच होते म्हणा की. सरदार वल्लभभाई पटेल जे सोरटी सोमनाथाच्या मंदिराचं जीर्णोद्धार करतात ते काँग्रेसमध्येच होते. नेताजी सुभाषचंद्र बोस काँग्रेसचे अध्यक्ष होते. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक हे काँग्रेसचे होते. काँग्रेस हिंदूंचा पक्ष होता, हिंदूंची बाजू घेणाऱ्याचा पक्ष होता. म्हणजे काँग्रेस हिंदूंचा पक्ष म्हणून आपली कारकीर्द सुरू करतो आणि तो धर्मनिरपेक्ष पक्ष बनत मुस्लिमांचं तुष्टीकरण करायला लागतो. जेव्हा मुस्लिमांचं तुष्टीकरण करणारा काँग्रेस होऊ शकतो तेव्हा हिंदूंचा पक्ष असलेला काँग्रेस कुठे घालायचा, कुठे शोधायचा? अशा वेळी हिंदूंचा पक्षधर असलेला काँग्रेस अस्तित्वात येणं आवश्यक असतं. केशव बळीराम हेडगेवार श्रद्धेय डॉक्टर हे ज्या पक्षात काँग्रेस पक्षात कार्य कार्यरत होते, सुभाषचंद्र बोस ज्या काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष होते, त्या पक्षाला हिंदूंचा पक्ष करण्यासाठी भारतीय जनता पक्षाची काँग्रेस होणं आवश्यक आहे.
हिंदूंचा पक्ष म्हणून त्या पक्षाने ताबा घेणं आवश्यक आहे काँग्रेसचा, कारण आताची काँग्रेस ही मुस्लिम अनुनय करणारी काँग्रेस झाली आहे. स्वातंत्र्यपूर्व काळातली जी काँग्रेस आहे ना, जी हिंदूंचा पक्ष होती, त्या स्वातंत्र्यपूर्व काळातील हिंदूंचा पक्ष असलेल्या काँग्रेसला हिंदूंचाच पक्ष ठेवण्यासाठी भाजपची काँग्रेस होणं आवश्यक आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळं काँग्रेसमधले जेवढे हिंदुत्ववादी भाजपात येत आहेत ते भाजपची काँग्रेस करायला येत आहेत, हिंदुत्ववादी काँग्रेस करायला येत आहेत, एवढं लक्षात ठेवा. नमस्कार.